आजचा दिवस आमच्या शाळेसाठी खूपच खास होता, कारण आज आमच्या छोट्या विद्यार्थ्यांचं वनभोजन होतं. गावाजवळचं श्री देवलिंग मंदिराच्या परिसरामध्ये वनभोजनासाठी जागा निवडलेली होती. आजूबाजूला हिरवागार भातशेतीची नुकतीच लागवडीला तयार केलेली ओलसर जमीन होती आणि बाजूने वाहणारा ओहळ होता. डोंगरदऱ्यांनी आणि माडा पोफळीच्या बागांनी वेढलेलं ते ठिकाण म्हणजे जणू मुलांसाठी निसर्गाची खुली पाठशाळाच बनली होती. मुलं तिथे पोहोचताच त्यांच्या डोळ्यातली चमक काही वेगळी होती. ते गाडीतून उतरले आणि क्षणभरातच निसर्गाच्या प्रेमात पडले. सगळेजण इकडे तिकडे धावत होते, खेळत होते, फिरत होते. तहान, भूक आणि थकवा विसरून ह्या सगळ्या गोष्टी ते करत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून असं वाटत होतं की की आज त्यांना जगण्याचा खरा आनंद मिळाला आहे. भेळच्या नाश्त्यानंतर मुलांना डोंगरामधून फिरायला नेलं. छोट्या छोट्या पावलांनी ते खडक चढत होते. कुठे फोटो काढत होते तर कुठे वाफ्यात असणाऱ्या पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब पाहत होते आणि हसत होते.
तळ्याकाठचा वारा त्यांच्या चेहऱ्यावर येत होता आणि त्या शांततेत मुलं अगदी हरवून जात होती. त्यांची निरागसता, त्यांचा आनंद पाहताना आम्हालाही खूप छान वाटत होतं. दरम्यान पालक मंडळी प्रेमाने जेवण बनवण्यामध्ये व्यस्त झाली होती. दुपारी तयार झालेलं ते भोजन म्हणजे फक्त भोजन नव्हतं, तर ते मनापासून केलेलं प्रेमाचं भोजन होतं. मुलांनी आणि शिक्षकांनी ते अगदी आवडीनं जेवलं. जेवणानंतर सगळ्यांनी मिळून परिसराची स्वच्छता केली.
निसर्गाने आपल्याला खूप काही दिलं, आता आपण त्याचं ऋण फेडतोय अशी एक हळवी जाणीव त्यांच्या मनात होती. आणि ह्या सगळ्या साफसफाईनंतर आम्ही सर्वांनी परतीचा मार्ग धरला. सर्वजण पुन्हा आपापल्या घराकडे निघाले होतं. असे हे आमच्या छोट्या मुलांचं वनभोजन होतं. हे वनभोजन म्हणजे निसर्गाने, आनंदाने आणि प्रेमाने विणलेली अविस्मरणीय आठवणच आहे.